नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. खैरावचे सौरभ गडदे यांची गेट परीक्षेत गगन भरारी. दोन्ही मुले IIT Saurabh व ओंकार, वडील श्री भालचंद्र गडदे व आई सौ संगीता गडदे यांचे सर्वत्र कौतुक. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील खैराव गावचे सुपुत्र सौरभ भालचंद्र गडदे यांनी गेट परीक्षेत सिव्हिल इंजिनिअरिंग भारतात ऑल इंडियात AIR 62वा रँक मिळून गगन भरारी घेतली आहे. खैरावसारख्या खेडेगावात जिल्हा परिषद शाळेत शिकून पलूस येथे नवोदय विद्यालयात प्रवेश घेतला. तेथील शिक्षण विशेष प्रावीण्यासह पूर्ण करून IIT सारखे उच्च शिक्षण सिव्हिल इंजिनिअरिंग पश्चिम बंगालमध्ये खरगपूर या शासकीय कॉलेजमध्ये विशेष प्रावीण्यासह पूर्ण केलं. भारताची राजधानी दिल्ली येथे गेट परीक्षेची तयारी सुरू केली व नुकत्याच झालेल्या गेट परीक्षेच्या निकालात त्यांचा भारतात 62वा रँक लागला आहे. त्यांचे वडील श्री भालचंद्र गडदे हे एक आदर्श शिक्षक असून ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खैराव येथे कार्यरत आहेत. आई सौ संगीता गडदे या उत्तम गृहिणी आहेत. भालचंद्र गडदे यांचे थोरले चिरंजीव ओंकार गडदे हेही मुंबई पवई येथे IIT झाले आहेत. ते सध्या चांगल्या कंपनीमध्ये उच्च पदावरती कार्यरत आहेत. खैरावसारख्या ग्रामीण भागात श्री भालचंद्र गडदे व सौ संगीता गडदे व आई वडिलांनी मुलावर उत्तम संस्कार करून दोन्ही मुलांना IIT सारखे उच्च शिक्षण दिले. त्यांच्या या कार्याबद्दल, त्यांचे सौरभ गडदे यांच्या अतुलनीय यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.